अलख निरंजन. आज या ठिकाणी आपल्याबरोबर अ, अ, या ठिकाणी आमचे डॉक्टर दिदी आलेले आहेत आणि त्या डॉक्टर दिदींचं नाव आहे डॉक्टर सुष्मिता अ, सतीश गोलतकर, अ, परिवारासहित ते आलेले आहेत.
पाठीमाग पडशील. अरे तुझ्या कडेवर बसणार.
त्या ठिकाणी आमचे सतीश भाऊ आहेत. त्या ठिकाणी त्यांची दुसरी ताई आहे, त्या पण मेडिकल डॉक्टर क्षेत्रातच आहेत. अ, त्यांची बहीण आहे ती आणि अ, अ, त्यांची आई इथे आहेत, अ, शु- शुभदा ताई. अ, आज हे लोक आपल्यासाठी वेळ देऊन आलेत. नंतर ते नक्कीच एक तीन चार दिवस आपल्या सेवेसाठी येणार आहेत, त्यांची पूर्ण टीम घेऊन अजून. आणि ताई ज्या आहेत त्या अगदी पंढरपूरपासून अ, वारकरी माऊलींना अनेक वर्ष सेवा देतात, अनेक वर्ष. म्हणजे माझ्या माझ्या माहितीप्रमाणे आठ नऊ वर्षाची सेवा चालू आहे. परत आमच्या आश्रमाच्या बॅनरखाली कोकणापासून सगळीकडे त्यांची सेवा चालू आहे. आज काय आले ते माऊलींचे आशीर्वाद घ्यायला, तुमचे एक आशीर्वाद भेट घ्यायला एक पाच दहा मिनटं का होईना पण आपण त्यांच्याशी सुसंवाद साधला जाईल. आणि अ, त्याच्यानंतर मग त्या आता आपण जे नाथ उपासना असते दर गुरुवारची, त्या नाथ उपासनेसुद्धा त्या दर गुरुवार नाथ उपासना आपली अटेंड करत असतात. आणि ती नाथ उपासना नाथ उपासना जी आहे ती नाथ उपासना पण त्या ठिकाणी अ, चालू असते. ती नाथ उपासना आपल्याला बस खाली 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 नाथ उपासना आपल्याला अ, दर गुरुवारी असते, आठ वाजता बरोबर सुरू होते. त्यांचं अ, त्या ठिकाणी स्वतःचं हॉस्पिटल जरी चालू असलं आणि किंवा डिस्पेन्सरीला जरी असल्या तरीसुद्धा त्या नाथ उपासना चुकवत नाहीत. आलं लक्षात ना, म्हणजे हा एक भाग आहे. आणि अ, खरोखर त्यांचं कौतुक आहे, अ, त्यांच्या परिवाराचं खूप कौतुक आहे. त्यांचे जे अ, वडील आहेत सतीशभाऊ गोलतकर, मी जर रात्री तीन वाजता फोन केला आहे की आपल्याला निघायचं आहे गुजरातला, तर ह्या माणसाने म्हणजे ह्या माऊलींनी कधीच आपल्या घरची परवानगी नाही, दुकानाचा विचार नाही. त्यांचं शॉप आहे अ, छोटंसं, आणि ते शॉप छोटंसं वाटतंय परंतु त्या ठिकाणी फिल्म इंडस्ट्री म्हणजे तुमचे ते अमिताभ बच्चनपासून ते तुमचे काय ते माधुरी दीक्षितपासून सगळे सगळ्यांच्या घरी ज्या फोटो फ्रेम्सपासून सगळं जे असतं ना डेकोरेटर, हे सगळं त्यांच्याकडून जातं. मला असं फार मोठा उद्योजक आपल्याकडे आलेले आहेत, असं तो त्यांचा परिवार आहे. आणि आता डॉक्टर दिदींना माझी विनंती आहे की थोडंसं त्यांनी तुमच्याशी सुसंवाद साधावा, की आपली लाईफस्टाईल, आपलं जीवन आणि त्याच्यात चांगलं काय कसं करता येईल, कुठले पदार्थ खावेत, कुठले पदार्थ टाळावेत, त्याच्याबद्दल छोटंसं किंवा पाच एक मिनिटाचं ते अं, तुम्हाला अं, संवाद साधतील तुमच्याशी. बोला ताई.
रामकृष्ण हरी माऊली. मेन म्हणजे आताचे जे आजार जे सर्वात जास्ती आपल्याला जाणवतात आहे ते म्हणजे बेसिकली डायबिटीज झालं, थायरॉईड झालं किंवा मग ब्लड प्रेशर झालं. तर ह्याचं होण्याचं कारण काय आहे मेन तर की स्ट्रेस. आपण नको त्या गोष्टींचा ताण घेतो, परत मग ते वर्क लाईफ बॅलन्स करणं, ठीक आहे.
वा.
तर त्याच्यामध्ये कसं होतं की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या हेल्थसाठी तुमच्याकडे वेळ नसतो, सतत कामात कामात बिझी असतात.
बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट करू शकतात की तुम्ही आहारावरती फोकस करू शकतात.
हम्म.
मेन कारण आजार होण्याचं एक सर्वात मोठं कारण जे आहे की आताच्या सध्याच्या फास्ट लाईफमध्ये आपण जे जास्त प्रमाणात घेत असलेले ते फास्ट फूड झाले, तर ते जर का तुम्ही लिमिट केले आणि पौष्टिक आहार घेत राहिले तर मग तुम्ही आजारांना टाळू शकता. त्यांना. तर बेसिकली रोजच्या जेवणामध्ये खूप साऱ्या आपण घरामध्ये बघतो की कडधान्य आपण जास्त करून खाल्ले जातात, तर कडधान्यांना आपण लिमिट करायचं की तुम्ही घेतलं तरी आठवड्यातून एखाद दुसरा वेळेस. सर्वात जास्त प्रमाणात तुम्ही घेऊ शकता ते मुगाचे पदार्थ जे आहेत, तर मूग डाळ, तुरीच्या डाळीच्या ऐवजी आपण मूग डाळीचं प्रमाण जेवणामध्ये वाढवू शकतो, मूग डाळीचा यूज.
वा,
परत मग आपले जे मूग जे असतात हिरवे मूग, तर ते पण तुम्ही जास्त मोड न येता डायरेक्टली त्याला आदल्या रात्री भिजत टाकले, उद्या सकाळी केलं तर त्याचं तुम्हाला बाधा नाही होणार आहे.
बरोबर.
बरं तुम्ही त्याला जेव्हा मोड येऊ देतात ना त्याच्यानंतर ते त्रास देतात, ते वात वगैरे वाढणं, सांधेदुखीचा जो त्रास आहे, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला टाळता येतात. दही जे उन्हाळ्यामध्ये जे आपण दही खातो तर ते दही कसं आहे की ते गरम असल्याकारणाने ते तुम्हाला उन्हाळ्यामध्ये त्रास देते, ॲसिडिटी होणं किंवा मग पित्ताचा जे त्रास होते, हे जळजळ जळजळ म्हणा किंवा आंबट ढेकर वगैरे येणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याचा त्रास करते. तर मग दही उन्हाळ्याच्या काळामध्ये तुम्ही टाळलं पाहिजे. आणि जास्ती करून आपण बोलतो ना की दही थंड आहे थंड आहे, पण दही थंड नसून ते शरीरात गेल्यावरती हे गरमपणा निर्माण करते. त्यामुळे दही कम्प्लिटली उन्हाळ्याच्या टायमिंगमध्ये तुम्ही टाळायला पाहिजे. आणि नुसतं दही न घेता तुम्ही दह्यामध्ये काय साखर टाकून जर घेतलं तर ते जास्त म्हणजे बोलतो ना वाटी भरून न खाणं, त्याच्यापेक्षा एक दोन वाटी करून घेतलं तर मग ते चांगलं. आणि सर्वात मेन म्हणजे दह्यापासून जे बनणारं असतं ते पनीर. तर पनीर आजकाल खूप खाल्लं जातं हॉटेलमध्ये बघा किंवा इतर ठिकाणी पण. पण पनीर कसं आहे की ते दुधापासून बनलेले, ते दूध नासल्यानंतर पनीर बनते, तर ते शरीरामध्ये जाऊन तुम्हाला काय त्याचं बोलतो ना न्यूट्रिशन त्याच्यातून काही जास्त भेटत नाही आहे. भलेही ते बोलतात की त्याच्यामध्ये न्यूट्रिशन भेटतं, प्रोटीन भेटतं, हे ते, पण ते त्याच्यातलं यूज त्याचं एवढं नसतं. ते नासलेल्या गोष्टीपासून तुम्हाला कसं काय त्याच्यातून फायदा होतो ह्याचा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे.
आता जे कार्तिक, तू विचार, काय तुझा प्रश्न असेल तर. लहान आम्ही आम्ही आमच्या आपल्या मुलांनी कसं लाईफस्टाईल करावी काय काय ते विचार. ताईला प्रश्न विचार विचारतो. हा, उभं राहून विचार.
जेव्हा आपल्याला किंवा खोकला वगैरे येतो ना, तेव्हा असं नरड्यात चरचर का होतं?
आपल्या म्हणजे कसं होतं की खोकला जो आहे तो फुफ्फुसांचा आजार झाला, ठीक आहे. तर कफ जे आहे बाहेर पडण्याचं जे कारण आहे ते घशातून होते. त्यामुळे खोकला जर जर कफ जर का व्यवस्थित बाहेर पडत नसेल ना तर मग ते घशाला खवखव करणं, आणि जर का खूप असं पाणी जास्त प्रमाणात पिलेलं गेलं नसेल ना तर मग तेव्हा ते जास्त त्रास देते. जे एक रिफ्लेक्स म्हणून येतं ते खूप घशात हे होतं ते. मग त्यावेळेस काय करायचं की आपल्याकडे खडीसाखर असते, इझिली आपल्या घरात भेटून जाते किंवा इतर आपल्या किराणा दुकानात पण भेटते. सो खडीसाखर त्यावेळेस चघळायची.
बरोबर, छान छान छान. आणि ताई जरा म्हणजे आता ह्यांना राग येईल का ताई, पण मी एकंदरीत जो अभ्यास करतोय, कारण मी अनेक वर्षापासून बीड म्हणा, अमरावती म्हणा, प- पुणे, नाशिक, परभणी ह्या सगळ्या प्रवाहात मी राहिलेलो आहे.
हम्म.
त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की मी जैन, गुजराती, ह्या बांध बांगा म्हणजे बॅ बेंगॉली वगैरे ह्या सगळ्यांबरोबर मी राहिलेलो आहे. पण मला असं वाटतं की थोडं थोडं यांची आहार स्टाईल म्हणजे आहाराची लाईफस्टाईल जी असते तर त्याच्यामध्ये तिखटाचं प्रमाण जे आहे ते नक्कीच जास्त जाणवतं. आता यांना राग येऊ देऊ नको, पण पण असं आहे की त्याचा परिणाम आहे कदाचित
हा. ऍसिडिटी
होतो
ह्यांना कदाचित
होणार.
होतो.
त्यांना ॲसिडिटी होत राहील, कदाचित त्यांना करपट ढेकर येत राहणार, कदाचित त्याचा परिणाम.
येस. आंबट करपट ढेकर येणं,
हां बरोबर.
हा, डोकं दुखतात.
जळजळ होते, परत मग मूळव्याधचा त्रास सर्वात मोठं कारण ते आहे.
हो मूळव्याध मूळव्याध म्हणजे पाईल्सचा त्रास होणं याच्या बरोबर.
आणि हे जास्त तिखट घेतल्या कारणाने कसं ते संडासच्या जागेवरती तुम्हाला जळजळ होणं प्रत्येक टायमिंगला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बोलतो
हो बरोबर आहे. म्हणजे लाजायची काही गरज नाही, लाजायची गरज नाही. बरोबर आहे.
नाही जास्त.
नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणवतही असेल कदाचित, पण कसं आहे की तुम्हाला त्याचं मूळ कारणच माहीत नाही,
बरोबर आहे. बरोबर
थोडे दात
बरोबर बरोबर
त्यामुळे
दुखतात, थोडे आग होते.
बरोबर
त्या सगळ्या गोष्टी त्याच कारणाने आहेत की कारण कसं आहे की तुम्ही जास्त तिखट घेतल्याने आहे ना, तुमच्या शरीरात कसं आहे की तीन दोष असतात, एक वात, पित्त आणि कफ.
बरोबर
तुम्ही जास्त प्रमाणात तिखट तिखट खाल्ल्यानंतर जे आहे ना ते पित्ताचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढतंय, त्यामुळे मग ते तुम्हाला या सगळ्या गोष्टी जाणवत आहेत.
बरोबर
आणि जर का तुम्ही असंच सुरू ठेवलं ना तर तुम्हाला पुढे जाऊन पण जास्त त्रास होऊ शकतो.
बरोबर. आणि मला असं वाटतं की पूर्वीच्या
शेंगदाण्याचा वापर वगैरे.
शेंगदाणे, हा.
आणि पूर्वीच्या काळामध्ये जे शेतकरी बांधव होते त्यांचे शेतकरी शेतावरती जायचे, त्याच्यामुळे शेतावरच्या हालचालीमुळे आपलं जे आपण जे तिखट पदार्थ होते ते जळून जातात, म्हणजे ते मेल्ट होऊन जातं, असं मला माझे माझ्या एकंदरीत त्याच्याप्रमाणे.
हम्म. हम्म.
पण आता तुमचं काय झालं, तुम्ही शेतामध्ये कमी जाता, आता काय शेतामध्ये जाणं कमीच झालं, म्हणजे मला वाटते पाच टक्के जातात की नाही मला माहिती नाही शेतीसाठी किंवा काय, पण त्यातही करून जर तुम्ही थोडंसं तिखटचं प्रमाण कमी केलं नाही तर मग काय होणार, हळूहळू डोळ्यांची नजर कमी होणार. आला कारण तिखट हा पदार्थ काय करतो, आपल्याला तेवढ्यापुरती चव देतो, बरोबर आहे. बरं, आपली जीभ किती आहे, साडेतीन इंचाची आहे, बरोबर. जिभेचा हा अवयव जो आहे ना तो साडेतीन इंचाचा आहे, पण तोच अवयव आपला सगळा बोलून पण घात करतो आणि खाऊन पण घात करतो.
लक्ष ठेवा त्याच्याकडे.
मग काय मग करावं काय, तर मग आपण आपल्याला दीर्घकाळ जगायचं आहे डॉक्टरांच्या औषधांविना, बरोबर आहे. आता ह्या ताईंनी आपल्या छोट्या बाळांसाठी आणि तुमच्यासाठी, आबा आबा एक मिनिट, हां बरोबर, ते हे ते आणा ताई, तुम्ही ते आणलेलं फार मोठा रिसर्च केलेला आहे. ह्या ताईंनी आपल्या फार मोठा रिसर्च केला आहे. ताई तुमच्या हातात असं पकडून हा हे दाखवतो. आता ताईंनी फार मोठं इथे रिसर्च केलं आहे स्वतःहून, बरोबर आहे. बरं, हा त्यांचा फॉर्म्युला जो आहे तो England, America, Russia, France, Germany, Switzerland, Luxembourg ह्या सगळ्या देशामध्ये जातो आणि तो लोकांना लगे लगेच उपलब्ध होत नाही. आज जवळजवळ हा फॉर्म्युला जो आहे, हा जो फॉर्म्युला आहे हा त्याची किंमत जी आहे ती अडीचशे रुपयाच्या वरती आहे. किती रुपयाच्या वरती आहे? अडीचशे रुपयाच्या वर, कारण त्या देशामध्ये अजून ती लागते. आज त्यांनी तुमच्यासाठी आणलेलं आहे, तुम्ही प्रेमाने जेव्हा कधी वाटेल तुम्हाला तेव्हा त्यांना तुम्ही ते पे करू शकता. तुम्ही त्याचा आनंद आणि लाभ घ्या. म्हणजे बघा, त्या कमवायला आलेत का, काय तुम्हाला गळ्यात मारायला आलेत का, काय एखादी कंपनी आणतात ना, बाबांनी कंपनी आणली आहे, बाबाला आपला धंदा करायचा आहे आणि आपल्या गळ्यात तुमच्या मारून जाईल, तसं काहीच विषय नाही. तर तुम्ही फक्त आशीर्वाद त्यांना द्यायचे, अजून त्या मोठे होणार आहेत. कारण का आता त्यांची जी हे आहे, जी पुढची जागतिक यात्रा जी आहे ती जागतिक यात्रा त्यांची सुरू होणार आहे, त्याच्यासाठी पण त्यांना आशीर्वाद हवेत. आला उद्या बघा, हा बघा, बाय, ताईने बरोबर टाळ्या मारल्या. बघा, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, त्याच्यानंतर पुढे उद्या गुजरातवरनं फार मोठे राष्ट्रीय कीर्तनकार आहेत ते माऊली, आणि त्या जवळजवळ गेली म्हणजे मागच्या साडेतीन वर्षापासून इथे यायला बघतायत, पण मलाच त्यांना वेळ देता येत नाही. त्या त्या पण येणार आहेत. म्हणजे फार मोठी मोठी संत महंत मंडळी आहेत ती, आणि त्यांचा एक वेगळा विश्वास आहे, माझ्यावर नाही माऊलींवर आहे, नाथपंथावर आहे, आणि त्यामुळे त्या प्रवाहात त्या येणार आहेत. बघा आता ह्या वीस रुपयाची बरोबर तर ते प्रमाण जे आहे ते मात्र तुमचा आईस्क्रीमचा चमचा असतो ना, आईस्क्रीमचा मुलं खातात, तर तशा पद्धतीने त्या प्रमाणात ते खायचं आहे आणि त्याचा लाभ घ्यायचा. आपल्या घरातल्या जी मोठी पुरुष व्यक्ती आहे, तुम्ही लेडीज आहात, छोटी बाळ आहेत, फक्त एवढंच आहे की जन्म झाल्यानंतर ती कमीत कमी एक तीन वर्षाची बाळ आहेत त्यांना सध्या नका देऊ, आलं ना, त्यानंतर सांगतील तुम्हाला. आधी काय करा, तीन वर्षाच्या वरच्या बाळांवर प्रयोग सुरू करा. पण इसमें कापूर डाल थोडं बेटा, तर तीन वर्षाच्या वरच्या बाळांवर तो प्रयोग सुरू करा आणि तुम्हाला किती प्रमाणात त्याचा लाभ झाला. फक्त एकदम चव आवडली म्हणून मुलं जास्त बका बका खातील तर ती भीती असते, आलं ना, कारण का त्याचं प्रमाण आहे ना, त्या त्या प्रमाणात तुम्हाला ते खायचं. तर मिनिमम एक अर्धा आपला जो चमचा आहे त्याच्या अर्ध्याच्या पाव चमचा तुम्ही खायला सुरुवात करा, आलं ना, तुम्हाला नक्कीच तुमचे शारीरिक जे प्रॉब्लेम्स आहेत ते सुटायला मदत होईल. त्यांच्याकडे अशा काही केसेस आहेत की ज्या केसेसना बाबू ए बाबू अनेक अनेक डॉक्टरांना सुटल्या नाहीत, अशा केसेस त्यांनी सोडवून टाकलेल्या आहेत. त्यानंतर मूळ व्याज जो म्हणतात, मी तुम्ही लाज बाळगू नका, मी कधीच बा लाज बाळगत नाही, मी फक्त काय व्यसन करण्याची लाज बाळगतो, वाईट काहीतरी करण्याची लाज बाळगतो, कुठल्या तरी माऊलींकडे वाईट नजरेने बघण्याची लाज बाळगतो. क्लिअर सांगतो मी तुम्हाला, मी माझं सगळं जग उघड आहे, आलं ना. तुम्हाला दुसरं सांगतो, माझे शिष्य आहेत, हे तर अधिकृत माझे हृदय शिष्य आहेत, आलं ना, हे बघा हे शिष्य आहेत, त्या सगळ्यांना मी सांगितलेलं आहे, जेव्हा तुम्ही इंद्रायणीला जाता तेव्हा इंद्रायणीला काही माऊली माऊलीला देहभान हरपून माऊलींना स्मरून त्या ठिकाणी स्नान कर्म म्हणजे तीर्थस्नान कर्म करतात, पण काही जण असे येतात त्यांच्या विकृत नजरा त्या त्या माऊलींवर ते ठेवतात. मी माझ्या शिष्यांना अशी कडक आज्ञा दिलेली आहे, म्हणजे माझ्या शिष्यांना काय कडक सांगितलेलं आहे, जर तुम्ही विकृत नजरेने तिथे बघितला तर तुम्हाला चौऱ्याऐंशी पिढ्यांचे शाप लागतील, ही पहिली गोष्ट, आणि ते लागणार आहेत ज्याने कोणी विकृत नजरेने त्या ठिकाणी केलं असेल तर. तिसरी गोष्ट जी आहे, कारण का त्या माऊलीला बघून ते माऊलीला देहभान म्हणून त्या स्मा हे करतात ना, बिचारा स्नान करतात. तिसरं मी माझ्या शिष्यांना सांगितलेलं आहे की जर तुम्ही तुमच्या आईचं दूध प्यायला असाल तर आईचं दूध पिताना ना आई आई काहीतरी अवयव उघडा करून ते दूध पाजते, बरोबर ना. आई उघडा म्हणजे तो त्याशिवाय काय काय कपड्यातून दूध नाही पाजणार ना. बघा तुम्हाला कोणाला ऐकून हे घाणेरडं वाटत नाही ना, पण तर ते लक्षात ठेवा, हे हे सत्य आहे. त्यामुळे कसं आहे की नजर मारण्याचे ते प्रकार, म्हणजे मी ज्या सद्गुरूंकडनं शिकलेलो आहे तर सद्गुरूंनी आमच्या नजरा मारून टाकल्यात. काय केलं आहे, ना नजरेला मारून टाकलेलं आहे, म्हणजे दिसलं तरी ते आंधळं व्हायचं काय काय नजरेने. तर त्यामुळे मी असं बघतो की काही काही ठिकाणी तिथे एक दोन टक्के लोक जे असतात ते फिरत असतात, ते त्याच कामासाठी फिरत असतात, पण अठ्ठ्याण्णव टक्के जे वारकरी माऊली आहेत ते त्याच्यातले नसतात, फक्त रिकाम टेकडे आलेले असतात काय ते. पण माझ्या शिष्यानं माझी वॉर्निंग आहे, दादा बरोबर की चूक आहे बघा, इथे इथे आमचे हे आहेत काय ते सोन्या इथे सांग तू कॅमेरा फिरवून, ते स्वतः इथे आहेत. मी हे सांगितलेलं आहे की नाही तुम्हाला?
हो.
बरोबर आहे. त्यांना स्वतः स्नान करायला लावलेलं आहे, म्हणजे एक लक्षात ठेवा. तर ते पण त्याचं महत्त्व पण समजलं पाहिजे, म्हणजे आळंदीचं महत्त्व जर तुम्हाला समजलं नाही तर जीवन फेल आहे, आलं ना. आणि मी बघा ते आजच सकाळी ताईंनी मला एक त्यांच्या स्टेटसवर आहे की आळंदीत जो आला त्याला माऊलीने सक्सेसफुल केलाच म्हणून समजायचा, सक्सेसफुल तो होणारच.
चॅलेंज आहे आपलं. तुमच्यावर कितली मोठी करणी असू दे, कुठलाही मोठा काय तो एखाद्या बाबाने काय ते जाप केलेला असू दे, काय ते जंतर मंतर केलेलं असू दे, आला का एक रुपया पण खर्च करायला नको, फक्त माऊलीला शरण जायचं, सरेंडर होणं. शरण जाणं म्हणजे काय, सरेंडर होणं. आणि ते केलं की माऊली बरोबर न्याय देते. त्या माऊलींना आळंदीतून दर्शन झालं आणि त्या परीक्षेला गेल्या. आलं ना, एका परीक्षेला गेल्या, एक मोठी जागतिक लेवलची परीक्षा होती, त्याच्यात टॉपर म्हणून त्या आल्या. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. म्हणजे माऊली काय देत नाही तर माऊली सगळं देते, फक्त माऊलीशी काय व्हायला पाहिजे त्या ठिकाणी अनुसंधान बांधलं गेलं पाहिजे. तुम्ही तुमच्या आईला हाकच मारली नाही, पण हाकच आपण मारली नाही, आला आता छोटी लेकरं आहेत त्यांनी हाकच नाही मारली तर मग आई त्यांना कसे जवळ घेणार? पण तसंच माऊलीला आपली रोजची हाक गेली पाहिजे, माऊलींना आपली रोजची हाक, रोजची साथ गेली पाहिजे. हा मग ते हरिपाठाच्या रूपाने असेल, अभंगाच्या रूपाने असेल, श्रवण भक्तीच्या रूपाने असेल. म्हणजे तुम्हाला जरी हरिपाठ नाही बोलता आला हरकत नाही, काय पण ऐक ऐकता ते येतं. माझ्याकडे तीन वाजता पहाटे सुरू होतं सगळं ऐकणं, आलं ना. मग ते- आणि जो ऐक जो उठेल, मी काय कोणाला जबरदस्ती हे बाबा उठ चल, माझे वडील मात्र करायचे, मी प्रामाणिकपणे होतो माऊली हात ठेवून चार वाजता जर नाही उठलो तर झालं म्हणून समजायचं कल्याण कोर्ट झालं आपलं आयुष्याचं काय. त्यामुळे मला काय ते झोप नावाची गोष्टच निघून गेली आयुष्यातून. फक्त झेप सोड, त्यांनी झोपेला हे केलं, एक काना बाजूला कर राजन आणि झेप घेत जा, हेच शिकवलं. पण त्यांनी माझं असं केलं म्हणून मी माझ्या मुलांना असं नाही करत. बघा माझे शिष्य आहे तिकडे, दादा इकडे, हे काहीतरी माझ्यावर असतात सेवेला, बरोबर, काहीतरी असतात, तुम्ही बघितलं असेल त्यांना, बरोबर. पण मी त्यांना विचार मारून मुटकून चार वाजता उठवलंय का तुला फटके देऊन उठवलंय कधी उठाय नाही.
नाही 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 नाही.
मग ते लक्ष, मग त्याचं पण काहीतरी आयुष्य आहे, त्याचं पण आहे. पण माझ्या वडिलांनी वाईट नाही केलं, बरोबर, माझ्यासाठी ते चांगलं केलं, उपकार आहेत. म्हणून आई वडिलांचं ऐका. बरोबर, तुम्हाला मेसेज आहे, ए समजलं ना, आई वडील आणि गुरु हे फार मोठं आपल्यामध्ये बदल करणारी मोठी शक्ती आहे. आलं ना. आज ह्या ताई तर वेळात वेळ काढून एवढं जगातलं व्याप सांभाळतायत आणि नाथ उपासना अटेंड करतायत, बरोबर आहे की आपले ते व्हिडिओ बघतात सगळं, तर त्यांना समजा एखादी नाथ उपासना चुकली समजा काही वेळ नाही, मग परत घरी जाणार, रात्री परत चालू ठेवणार, रात्री दीड दोन वाजेपर्यंत ते ऐकणार, त्याशिवाय त्यांचा दिवस जात नाही. आलं ना. तसंच हे आमचे सतीश भाऊ आहेत. आलं, म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा, विलीन होणं महत्त्वाचं आहे. म्हणजे ते आमच्यातच नाही, या नाथपंथातच नाही की बाबाच्या झोपडीकडे यायचं आणि हे करत नाही विषय. तुम्ही तुम्हाला जे सद्गुरूंचा प्रवाह आवडेल, आता इथे पण डॉक्टर बाबा आहेत, आता आपण आता मी नाव घेत नाही, फक्त मी क्षमा मागून नाव घेतो आपलं इथे तुम्हाला आबा सांगतील पाहिजे त्यांचं हे पत्ता किंवा काय कसं तुमचे त्यांचे प्रवचन असतील तर जरूर जा आणि ऐका. अरे लोक हजारो किलोमीटरनं येत आहेत, बरोबर आहे. पण माझ्यासारख्या माणसाने जे अठ्ठ्याहत्तर गुरु केले त्याच्यापैकी बाकी माझे तेवीस गुरु पुण्याशी रिलेटेड आहेत, पुण्याच्या जवळपास आणि आळंदीच्या जवळपास आहेत ना. पण बाकीचे जे गुरु आहेत ते सोलापूर, नागपूर, अमरावती, धुळे, आला जालना, त्याच्यात गुजरात या ठिकाणी. आणि मग त्यांच्याकडे जाऊन त्यावेळेस आम्हाला ज्ञान प्राप्त करायला लागायचं, म्हणजे असे वणवण करून ज्ञान प्राप्त केलेलं आहे. आला म्हणजे ते ज्ञान असं सहज असे सहज मिळालेल्या वस्तूला किंमत नसते. आलं ना. आज या ताई माऊलींनी जे आपल्याला अडीचशे रुपयाचा फॉर्म्युला आणला तो बाहेरच्या देशामध्ये अनेक पटीने तो विकला जातो. पण त्या काय म्हणाल्या, मी म्हणजे आपल्या आता त्या मला सर म्हणतात, आला ना, कारण का त्या माझ्या स्टुडंट आहेत म्हणून टाळ्या वाजवा.
बरोबर आहे, माझ्या ते विद्यार्थी आहेत, आलं ना, पण म्हणून ते टाळ, म्हणून ते लक्षात ठेवा. तर इथे आपलं आरोग्य ही फार महत्त्वाची सूत्रे आहे आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण का एकदा डॉक्टर घरात घुसला की सगळ्यांना कामाला लावतो. बरं, डॉक्टर म्हणजे आता स्वतः त्यांना राग येईल, पण त्या एक माणूस पण आहेत, डॉक्टरच्या पलीकडे त्या माणूस पण आहेत, बरोबर आहे, तेही लक्षात ठेवा. पण त्यांना राग काय येणार नाही, कारण का डॉक्टरांच्या विरोधात मी नाही बोललेलं आहे. तुम्हाला आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊ शकता तुम्ही, एम बी बी एस जे मेडिकल डॉक्टर आहेत त्यांच्या होमिओपॅथीकडे जाऊ शकता, सगळ्या पॅथी चांगल्या आहेत, कुठल्याच काय वाईट नाही आहे. पण एक लक्षात ठेवा, तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची वेळ होऊ नये म्हणून तुमचं आरोग्य तुम्हाला सांभाळायचं आहे. आलं.